राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे या राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि या राज्याचे दुसरे उपमुख्यमंत्री अजितदादा तुमच्या तिघांचा ऋणी आहे आणि आपलं सरकार आणण्यासाठी एक सामाजिक बेबनाव करण्यासाठी तुम्ही जी मदत केलेली आहे सत्तर वर्षात या उपेक्षित समाजाला संधी दिली नाही पण तुम्ही मंडळींनी संधी देण्याची भूमिका केलेली आहे मी माझा पक्ष आणि माझी ताकद असाल तिथं महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात माहितीच्या उभा उभारण्यासाठी मी वचनबद्ध असाल एवढं इच्छितो बांधवांनो या नेत्यांनी ठरवलं अमित शहा असतील मोदी साहेब असतील त्यांचाही धन्यवाद देईन दादा आजपर्यंत आम्हाला संधी मिळाली नाही देवेंद्र फडणवीसच्या मंत्रिमंडळात दोन कॅबिनेट मंत्री होते एक इंजिनियर आणि एक प्राध्यापक होता आणि दुसरा राज्यसभेला पाठवला तो डॉक्टर होता पंकजा ताई तू माझी बहीण आहेस मला हेच सांगायचं सा आहे राजकीय भागीदारी देण्याची भूमिका कुणी केली असाल तर ह्या माणसाने केलेला आहे म्हणून मी त्यांचं अभिनंदन करतो दादा विटेकर राजेश विटेकर असाल लोणीकरचा चिरंजीव राहुल असाल किंवा आमचे वयोवर्ध नेते रामप्रषी बोर्डीकर असतील किंवा आमचे मित्र अर्जुन खोतकर असतील या चौघांना मी शब्द देतो आजी आणि देवेंद्र फडणवीस मायाजवळ आहेत राजेश वेटेकर तुला खाली ठेवणार नाही मी ते शब्द देतो आणि तुम्हाला मी सांगू इच्छितो मी खासदार जरी झालो तरी तुम्हाला विचारल्याशिवाय मी सही करणार नाही कारण मला बायका पोरं नाहीत घर नाही दार नाही रेल्वे स्टेशन वर सुद्धा मी झोपू शकतो आणि जसा वाराणसीचा विकास आहे जसा नागपूरचा विकास आहे जसा बारामतीचा विकास आहे तसा परभणीचा केल्याशिवाय महादेव जानकर शांत बसणार नाही अरे मी बी एका एक पक्षाचा राष्ट्रीय अध्यक्ष आहे मोदी साहेब मला ओळखतात नड्डा साहेब ओळखतात राष्ट्रीय अध्यक्ष अजित पवार मला ओळखतात राष्ट्रीय अध्यक्ष एकनाथ पवार मला वेगळतात मी त्यांना स्वतःसाठी मागाय काय येणार नाही ना है। त्यांना सांगेन की माझ्या परभणीसाठी काहीतरी द्या म्हणून त्यांच्या दारात मी जोडी पसराय जाईल आणि मला माहित आहे संभाजीनगरचा विकास आहे नांदेडचा विकास आहे लातूरचा विकास आहे त्याच्या धरतीनं जर परभणीचा विकास नाही झाला तर महादेव जानकर पुन्हा तुम्हाला येणार नाही हे सविश्वास देतो आणि मी तर राहणार आहे एक घर घेतोय मी आता काळजी करू नका मी बी पस्तीस चाळीस वर्ष फिरतोय इथे छोटासा बंगला घेतो आणि महिन्यातून तुमचं काम कलेक्टर एस पी साऱ्यांच्या साक्षीनं करण्यासाठी मी प्रयत्न करील एवढं अभिवचन देतो मला इंग्लिश येत सतरा भाषा येतात दादा सतरा भाषा येतात खासदारकीच्या ठिकाणी इंग्लिश चांगलं लागतं हिंदी चांगलं जातं आणि मला ते चांगलं येतं त्यामुळं मोदी साहेबापाशी बसून कसा फंड आणायचा आहे देवेंद्र फडणवीस साहेब आहेत अजितदादा एकनाथ शिंदे आहेत या तिघांच्या हाताला धरून मी विनंती करू शकतो एवढी ताकद तुम्ही द्यायची भूमिका करा आणि माझी आपल्याला विनंती आहे मी महायुतीचा उमेदवार आहे मी सत्तेचाळीस ठिकाणी यांना मदत करायला जाणार आहे मला एका ठिकाणी फक्त तुमची मदत पाहिजे मी एक खासदार होणार आहे पण माझी तुम्हाला विनंती आहे सर्व तन मन धाना साथ देऊन हे करण्याचा प्रयत्न करा आपण मोड्या मॉडेल पार्लमेंटरी सीट बनण्याचा प्रयत्न करू मॉडेल बनू स्टार एमआर विषय आणू एअरपोर्ट <coughs> आणण्याची सोय करू एअरपोर्ट देखील रेल्वेच्या दृष्टीने देखील आपण व्हॅगन आणि बोगीन करण्याचा प्रयत्न करू समृद्धी मार्गाला हा जिल्हा जोडण्यासाठी मी विनंती करीन त्या दृष्टीनं आपली प्रगती करू <coughs> परभणी जिल्ह्यातली लोक मराठवाडा विदर्भ सॉरी मुंबई पुणे तिथं जगाय जातात मी ह्या नेत्यांना विनंती करीन की आम्हाला स्टार एमआयडीसी द्या आम्हाला रस्ते राह विकासाच्या गंगा आणण्यासाठी प्रयत्न करण्यासाठी मी प्रयत्न करीन माझं कुठं कॉलेज नाही शाळा नाही ना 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 काय भानगर नाही लग्न नाही लपडं नाही कुठं काही नाही काळजी करू नका आपला ध्येय आहे ती तुमच्यासाठीच आहे सा लोणीकर साहेब काळजी करू नका माझ्यानंतर नंबर तुमच्या पोरला मिळेल राजेश विटेकरला मिळेल मेग्नाथिदी तुला मिळेल मी त्यावेळेस देवेंद्र फडणवीसला अजितदादाला एकनाथ शिंदेला विनंती करील की मला युपीला टाका युपीत न लढीन मी उत्तर प्रदेशमध्ये लढीन त्यामुळे तुम्ही माझी विनंती आहे मला तुम्ही दत्तक घेतलेला आहे त्या दत्तकचं पारण चांगलं फिडीन एवढी विनंती करतो आणि ह्या नेत्यांनी माझा विश्वास टाकून मला जागा दिली राष्ट्रवादीच्या जा कोटातले अजितदादा बारामतीला महादेव जानकर देखील येणार आहे प्रत्येक मतदारसंघात हेलिकॉप्टर उतरवणार आहे मी येणार आहे राष्ट्रवादीच्या जा कोट्यातली जागा मिळाली मला फडणवीस साहेबांनी बोलले होते ती जागा आपण असं करून तसं करू त्यांनी जागा दिली त्यामुळं आम्हाला ही सीट मिळाली राष्ट्र बी जे पी राष्ट्रवादी आणि शिवसेनेनंतर आम्हाला संधी दिली आम्हाला मान सन्मान दिला त्याबद्दल मी तुमच्या तिघाचं देखील हृदयातनं अभिनंदन करतो आणि मला दिल्लीला जाण्याची आपण संधी देताल आशीर्वाद करताल अशा अपेक्षा व्यक्त करून मी आपल्या जागेतो जय हिंद जय भारत